माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांच्या जनसेवेला 50 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त रविवारी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांच्या जनसेवेला 50 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त त्यांचा रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता सोलापुरातील गांधीनगर येथील दी हेरिटेज लॉन येथे सत्कार आणि गौरव ग्रंथ प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. अशी माहिती सत्कार समारंभ व गौरवांक प्रकाशन सोहळा समितीचे निमंत्रक प्राध्यापक महेश माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांच्या हस्ते व माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली हा समारंभ होणार आहे. ॲडव्होकेट बेरिया यांचा सेवाभाव व संघर्षमय कार्याचा मागोवा घेण्यासाठी गौरव ग्रंथाचे या कार्यक्रमात प्रकाशन करण्यात येणार आहे. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, माजी मंत्री जयंत पाटील, माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन समितीने केले आहे.
दोघंही 1972 पासून क्लासमेट मित्र आहोत आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. 1975 साली बेरिया साहेबांनी राजकारणात प्रवेश केला आणि त्यापासून त्यांची जनसेवा चालू आहे. बेरिया साहेबांना त्यांचे वडील कॉम्रेड नबीखान बेरिया यांचा उत्तम अशा प्रकारचा वारसा लाभला आणि चांगले संस्कार त्यांच्यावर झाले. उत्तम वक्ता, एक अभ्यासू पुढारी कसा असावा याचे धडे आम्हाला कॉम्रेड बेरिया यांच्याकडून मिळालेले आहेत. अत्यंत धाडसी, निर्भीड कार्य करणारा, कामगारांसाठी काम करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ख्याती होती.
या पत्रकार परिषदेस प्राध्यापक महेश माने, प्राध्यापक रियाज वळसंकर, मुन्ना शेख, प्राध्यापक जयप्रकाश मस्के, अल्लाबक्ष मणियार, अब्दुल रजाक मकानदार, मोहम्मद इस्माईल आदी उपस्थित होते.